नमस्कार मैत्रिणींनो, Tasty Treats चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिरव्या मुगाची भाजी बनवणार आहोत. अशा पद्धतीने बनवलेली भाजी चवीला अतिशय छान होते आणि ज्यांना आवडत नाही तेही आवडीने खातील, इतकी छान होते. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करा. तर त्यासाठी मी एक अर्धी वाटी होईल एवढे हिरवे मूग घेतलेले आहेत. त्याला आपण थोडंसं एकदा धुवून घेऊया आणि धुवून झाल्यानंतर त्याच्यात थोडंसं पाणी घालून मी कुकरला 2 शिट्या काढून घेणार आहे. तर एक कांदा, एक टोमॅटो, आलू लसणाची पेस्ट करून घेतल्या आणि एक मसाला होता माझ्याकडे शिल्लक, तो घालणार आहे. त्याने चव अतिशय छान येते. तर त्या मसाल्यामध्ये मी तीळ, धने, जिरे, वाळलेलं खोबरं आणि खडे मसाले थोडे घातलेले आहेत आणि तो मसाला बनवलेला आहे. तर गॅसवर पातेलं गरम करत ठेवायचं, त्यामध्ये 1 चमचा तेल, 1 चमचा मोहरी, कढीपत्ता, ते चांगलं तडतडलं की जो चिरून घेतलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा. कांदा भाजत आला की मला आलं लसणाची पेस्ट घालायची आहे आणि ते व्यवस्थित भाजल्यानंतर जो चिरून घेतलेला टोमॅटो आहे तो घालायचा आणि मीठ घालायचं. आता ह्याला 1 मिनिट आपण शिजवून घेऊया झाकण ठेवून, म्हणजे टोमॅटो चांगला शिजला जाईल. आणि टोमॅटो शिजल्यानंतर जो तयार करून घेतलेला मसाला आहे तो घालूया आणि आता हे पूर्ण मसाला तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये कोल्हापुरी लाल तिखट 3 चमचे घातलेले आहेत. तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवा आणि ज्या वाटीमध्ये मसाला होता त्याच वाटीत मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, ते घालायचं. आणि आता ह्याला झाकण ठेवून 1-2 मिनटं परत एकदा तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर बघा किती छान तेल सुटलेलं आहे, म्हणजे मसाला चांगला भाजलेला आहे. आणि जे शिजवून घेतलेले मूग आहेत ते घालायचे आणि एकदा परतून घेऊया. आता ह्याच्यावर झाकण ठेवून 1-2 मिनटं परत एकदा शिजवून घ्यायचं आहे. तर भाजी तयार आहे. वरनं थोडीशी कोथिंबीर घालायची. आता गॅस बंद करूया. तर अशा पद्धतीने बनवलेली भाजी चवीला अतिशय चांगली होते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.